हेमंत गायकवाड, सर्जा हॉटेल, सागर जगदाळे, तानाजी जाधव, नवनाथ बिसे यांच्या वतीनं. त्याचबरोबर ढाल सौजन्य रुपेश सेठ घिसरे, नितीन कटकेपाटील, पिंटू सेठ कटके, संतोषभाऊ गायकवाड यांच्या वतीनं. त्याचबरोबर मैदानासाठी जेसीबी सौजन्य आदरणीय भाऊसाहेब कटके, जेके डेव्हलपर शेखर कटके, अध्यक्ष गोसाई बुवा तरुण मित्र मंडळ अक्षय भाऊसाहेब कटके यांच्या वतीनं. सुटला 39 सुटला आणि 39 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. 39 पळतोय, कोण होतं 39 मध्ये गट पास. पडेल्या कडेला सुंदर अशी गाडी पळते, बजरंगची गाडी अतिशय सुंदर. पाठीमागून 40 सुटतोय. हा 30 वाले भाऊ रणजित शेठ, हे 30 वाले ज्यांचे ऑब्जेक्शन आहे ते सुद्धा आलेले आहेत, दाखवा त्यांना. 40 पळून आला की हा 39चा निकाल आत्ताचा.
त्या नावाबरोबर ते पण नाव 4 नंबर तास 4.
39चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पलाडी अभिषेक शेठ कटके, उपाध्यक्ष चरणेश्वर प्रतिष्ठान भिवरी.